नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार, याचबरोबर सरसकट होणार का पंचवीस टक्के अग्रिमचं होणार का पंच्याहत्तर टक्केचं होणार, म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचं वाटप होणार, याचबरोबर कोण्या पिकासाठी होणार, हेक्टरी किती रुपये होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस म्हणजेच गेल्या वर्षीचा पीक विमा वाटप होणार आहे, कारण की रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून जे काही अन्नत्याग आंदोलन करण्यात आलेलं होतं त्या अन्नत्याग आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे. याच्या संदर्भात आपण गेल्या वर्षीच्या पीक विम्याची संपूर्ण डिटेलमध्ये आकडेवारी आपण कृषी विभागाच्या माध्यमातून मागवण्यात आलेली आहे आणि ती कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही आकडेवारी देण्यात आलेली होती ती आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पंचवीस टक्के अग्रिमसाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सॉरी विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र केलेलं होतं आणि पंचवीस टक्के अग्रिमनुसार छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना एक एकूण दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा गेल्या वर्षीचा मंजूर करण्यात आलेला होता आणि त्यापैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये वाटप पूर्ण झाल्याची माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर अजूनही पंचवीस टक्के अग्रिमनुसार राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपयाचं वाटप अद्यापही बाकी राहिलेलं आहे. त्यामुळे जवळपास या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजेच तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हे संपूर्ण वाटप होणार असल्याचा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट महत्त्वाचा म्हणजे जे काही राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी जवळपास मराठवाड्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे बाद केलेले क्लेम होते आणि एकूण संपूर्ण जर आपण चौतीस जिल्ह्याचा विचार केला तर एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे पीक विम्याचे दावे गेल्या वर्षीचे म्हणजे दोन हजार तेवीसचे अर्ज बाद केलेले होते, परंतु कृषी विभागाच्या मागणीनुसार पुन्हा ते एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज पात्र केलेले आहेत. त्यामुळे त्या सुद्धा शेतकऱ्यांना <coughs> गेल्या वर्षीचा पीक विमा भेटणार आहे. म्हणजेच एकूण चौतीस जिल्ह्यातील एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे अर्ज पात्र करून त्या शेतकऱ्यांना एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपयाचा पीक विमा नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना एक हजार अडुसष्ट कोटी रुपयाची रक्कम विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि जवळपास त्या रकमेपैकी सॉरी चौदाशे सव्वीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि एक हजार अडुसष्ट कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि तीनशे पन्नास कोटी रुपये वाटप होणार आणि ते पैसे तीस सप्टेंबर पर्यंत वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा अपडेट म्हणजे पंचा पं काढणी पश्चात नुकसानीचं. मित्रांनो, एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर राज्यातील दीड लाख शेतकऱ्यांचं काढणी पश्चात नुकसान झालेलं होतं आणि नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास दीड लाख शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसानीसाठी पीक विमा मंजूर केलेला होता आणि दीड लाख शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपये नुकसान भरपाई विम्याची मंजूर केलेली होती आणि त्यापैकी पासष्ट कोटी रुपयाचं वाटप हे पूर्ण झालं असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि आता त्यापैकी शेतकरी मित्रांनो जवळपास बावन्न कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप बाकी राहिलेलं अशी माहिती बाकी राहिलेलं आहे अशी माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि हे सुद्धा वाटप तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा मुद्दा म्हणजे सरसकट पीक विम्याचा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना पात्र केलेले होतं. विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून ही आकडेवारी देण्यात आलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर या बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा सुद्धा पीक विमा हा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाटप होणार असल्याची माहिती विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर संपूर्ण खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या म्हणजेच गेल्या वर्षीच्या पीक विम्याची आकडेवारी जर बघायची जर झाली तर एकूण एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी पात्र केलेले आहे. या शेतकऱ्यांना सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यापैकी तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये वाटप पूर्ण झालेलं आहे आणि तीन हजार नव्वद ते तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपयाचं वाटप अद्यापही बाकी राहिलेला असल्याची माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात जास्त पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातील जर पाहिलं तर बाद केलेले क्लेम पुन्हा पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये मराठवाड्यातील धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर जालना, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली जिल्ह्याचा याच्यामध्ये सर्वाधिक समावेश आहे. आणि याचबरोबर सर्वात जास्त पीक विमा हा कोण्या जिल्ह्याला भेटू शकतो, त्यामध्ये मित्रांनो अहिल्यानगर, याचबरोबर नाशिक, सोलापूर, नांदेड जिल्हा, याचबरोबर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये <coughs> वितरण बाकी आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता आता सांगण्यात येत आहे. याचबरोबर बीड आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये बहुतांश पीक विम्याचं वितरण हे पूर्ण झालं असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा पीक विमा कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार ही माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा company H D F C Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, याचबरोबर अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा company universal Sompo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर I C I C I Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा company S B I life general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसुली मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप हे होणार असल्याची माहिती कृषी विभाग व एस बी आय कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढची विमा company Reliance general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तीन जिल्ह्यामध्ये होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून व विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढची विमा company United India general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड या चार जिल्ह्यामध्ये वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढची विमा company Cholamandalam M S general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये होणार असल्याची माहिती विमा कंपनीच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातले एक डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये या सर्व जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.